खरं म्हणजे त्यांचा जन्म हा प्रकृतीम स्वाम अधिष्ठाय संभवामी आत्ममायया असं जे भगवंतांचं वचन आहे त्याच प्रकारे झाला. तरी देखील रामचंद्रांना आपण ईश्वर आहोत अथवा अवतार आहोत असं त्यांच्या उभ्या जन्मामध्ये कधीही त्यांनी वर्तन केल्याचं दिसत नाही. मी दशरथाचा मुलगा, अयोध्येचा नागरिक, राजपुत्र, त्यामुळे मनुष्य मात्राला जे आवश्यक आहेत उन्नती करता त्या सात्विक गुणांचा परिपोष रामचंद्रांच्या ठिकाणी या शास्त्राध्ययनातून आणि शरणागततेतून झाला. आणि प्रकृती ही ओलांडून म्हणजे सत्वभाव देखील ओलांडून ते व्यापक झाले. परमात्म्याच्या परम ऊर्जेचा त्यांच्या अंतर्यामी जणू प्रवेश झाला. आणि या व्यापकतेमुळं त्यांच्या ठिकाणी ज्ञानाचा प्रकाश आणि अनहंकारता हे दोन गुण प्रकर्षाने दिसू लागले, सर्वांना दिसू लागले. आणि तिसरा गुण म्हणजे सर्व भूत हित रतता.